अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना सुरू होऊन श्रावणामधील एक सोमवार सुद्धा झालेला आहे. प्रत्येकाने वेगवेगळ्या सेवा करण्यास सुरुवात सुद्धा केलेली असेल. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र, धार्मिक आणि भगवान शंकरांना प्रिय असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या सम भगवान शंकरांना समर्पित सेवा भरपूर केल्या जातात. प्रत्येकजण वेगवेगळ्या सेवा करत असतं. कोणी मंगळागौरीचे व्रत करत असतं, कोणी जिवतीचे व्रत करत असतं, कोणी स्वामींचे गुरुवारचे व्रत करत असतं. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार वेगवेगळ्या सेवा करत असतं. पण बघा, या सेवा करून सुद्धा आपल्याला या गो महिन्यामध्ये काही गोष्टींचे पालन सुद्धा आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती टिकून राहते. तर बघा, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉनचे बटन दिलेले आहे तेही दाबा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. त्याचबरोबर व्हिडिओला तुम्हाला वेगळंसुद्धा शोधायची गरज नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचे पालन आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती टिकून राहते. या महिन्यामध्ये आपण या जर गोष्टी आवर्जून या गोष्टींचे जर आवर्जून पालन केले तर आपल्या आयुष्यामध्ये संकट, आर्थिक अडचणी किंवा खूप का काही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतील तर त्यासुद्धा या ना त्यासुद्धा निघून जाण्यास मदत होईल. तर चला तर मग बघूया की पहिली वस्तू कोणती आहे. तर आपल्या घरातीलच वस्तू तांदूळ. श्रावण महिन्यामध्ये तांदळाला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये तांदूळ हे भगवान शंकरांना अर्पण केले जाते. शिवलिंगावरती आपण सोमवारीच सोमवारीच तांदळाची शिवामूठ अर्पण केलेली आहे. तर बघा, तांदूळ हे दुसऱ्याला दिल्यामुळे आपल्या घरातील धन धनसंपत्तीवर म्हणजे सुखावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. श्रावण सोमवारी किंवा पूजेच्या दिवशी विशेषतः तांदूळ द्यायचे नाहीत. सोमवारी किंवा पूजेच्या दिवशी तांदूळ आवर्जून दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. श्रावण महिन्यामध्येच, पूर्ण महिन्यामध्येच या गोष्टी तुम्हाला दुसऱ्याला द्यायच्या नाहीत. त्यानंतर बघा, दूध व दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दुधापासून बनवलेले पदार्थ, कोणतेही पदार्थ किंवा दूध आपल्याला दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. श्रावण महिन्यामध्ये दूध हे भगवान शंकरांना अभिषेकासाठी सुद्धा वापरले जाते. या महिन्यामध्ये दुसऱ्याला दूध, दही किंवा दुधापासून कोणतेही पदार्थ आपल्याला द्यायचे नाहीत. असे जर आपण जर दुधापासून दुधाचे पदार्थ जर आपण दुसऱ्यांना दिले तर आपल्या घरामधील लक्ष्मी बाहेर जाते असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा तुळशीची पाने. श्रावण महिन्यात तुळशी पान भगवान विष्णूला अर्पण केली जातात. दुसऱ्याला तुळशी पान देणे सुद्धा निषिद्ध आहे, कारण यामुळे सुद्धा पुण्य कमी होतं असं म्हटलं जातं. तुळशी आपल्या घरात ठेवावी, पूजा करावी व पण दुसऱ्याला दे देणे हे अशुभ मानले गेले आहे. यानंतर बघा लोखंड लोखंडी वस्तू. लोखंडी वस्तू सुद्धा दुसऱ्याला देणे हे अशुभ मानले गेले आहे. या महिन्यामध्ये लोखंड जर आपण दुसऱ्याला दिले तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्या घरामधील शांतीही भंग होते असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा पाणी किंवा पाण्याची भांडी. श्रावण महिन्यामध्ये पाणी देणे किंवा पाण्याची भांडी आपण दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. यामुळे आपल्या घरामधील सकारात्मक ऊर्जा बाहेर जाते असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूण सुद्धा आपल्याला दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. श्रावण हा सात्विकतेचा महिना आहे. अशा अशा महिन्यामध्ये कांदा लसूण दुसऱ्याला देणे वर्ज्य मानले गेले आहे. ह्या या महिन्यामध्ये कांदा लसूण आपण जर दुसऱ्याला दिले तर यामुळे सुद्धा आपल्या घरावरती अशुभतेचा परिणाम होत असतो, कारण कांदा लसूण सुद्धा तामसी गुण वाढवत असतात. त्यामुळे कांदा लसूण सुद्धा दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. त्यानंतर बघा कपडे किंवा चप्पल. कपडे किंवा चप्पल या दोन्ही सुद्धा वस्तू आपल्याला दुसऱ्याला द्यायच्या नाही. श्रावण महिन्यात घरातील वापरातील कपडे किंवा चप्पल दुसऱ्याला दिल्यामुळे वैवाहिक आणि कौटुंबिक आयुष्यामध्ये मतभेद किंवा अडचणी निर्माण होतात. या महिन्यामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे अजिबात कोणाला द्यायचे नाहीत. यामुळे सुद्धा आपल्याला आर्थिक अडचणींचा किंवा संकटांचा सामना करावा लागतो. त्यानंतर बघा अन्नधान्य. श्रावण महिन्यात घरातील अन्नधान्य दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. आपल्या घरामधील अन्न जर आपण दुसऱ्याला दिले तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण होतात असं म्हटलं जातं. घरात समृद्धी टिकवण्यासाठी अन्नधान्य स्वतःच्या घरातच ठेवणे हे शुभ मानले जाते. त्यानंतर बघा श्रावण महिन्यात निसर्गातील ऊर्जा आणि चंद्राच्या स्थितीमुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा जास्त असते. जर या काळात आपण जर या वस्तू दुसऱ्याला दिल्या तर घरातील आपल्या घरातील शुभ ऊर्जा कमी होते आणि निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्यानंतर बघा मानसिक आणि आर्थिक अडचणीसुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकतात. आपण जर या वस्तू दुसऱ्याला दिल्या तर या अडचणीसुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकतात. त्यानंतर बघा यामुळे आपल्या आपण या वस्तू मी सांगितलेल्या वस्तू जर तुम्ही दुसऱ्याला दिल्या म्हणजे या महिन्यात या जर वस्तू आपल्या हातून दुसऱ्याला दिल्या गेल्या तर घरामध्ये शांततासुद्धा आणि आपल्या घरामध्ये अडचणीसुद्धा निर्माण होतात. तर या वस्तू आपल्याला या महिन्यामध्ये दुसऱ्याला देणे टाळायचे आहे. या आपण या जर गोष्टींचे पालन केले तर नक्कीच आपल्याला संकटांचा सामना करावा लागणार नाही. बघा आपण एवढ्या सेवा करत असतो, एवढे व्रत करत असतो, अभिषेक करत असतो. प्रत्येकजण वेगवेगळ्या सेवा सेवा करत असतो. तर या सेवा करूनसुद्धा कधी अशी वेळ येते की आपल्यावरती संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. मग आपण असे म्हणतो की आपल्यावरतीच अशी वेळ का येते, तर आपण काही गोष्टींचे पालन करत नाही. तर या गोष्टींचे आवर्जून या महिन्यामध्ये पालन करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा तुम अडचणींचा सामना करावा लागणार नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Shree swami samarth.